लोकायचं मला नवलच वाटते, काय येड्यासारखी करून राहिले.
म्हणजे कोण आता येडेपणा करून राहिला रे? कोणावर बोलून राहिला?
अबे, ते शामराव माझ्या घरी आलता आणि म्हणते काय, जलतारा करा, आणि जलतारा केलं तर तुमच्या विहिरीला पाणीच पाणी. काय येडेपणा आहे. आपल्या वाशिम जिल्ह्यात आतापर्यंत काही झालं पाणी? आणि आपला वाशिम जिल्हा वेळ वाया म्हणते.
शामरावला काही कामधंदे नाही. माया बी घरी आलता आणि मले म्हणे जलतारा करा. काय मूर्खपणा आहे. या जलतारा केल्यानं कुठं पाणी वाढत असते का? आणि म्हणे जिकडे तिकडे पाणीच पाणी होणार, आपलं गाव पाणीदार होणार. <laughs> तुम्हाला त्या छोट्या चिमणीची गोष्ट माहित आहे का रे?
कोणत्या चिमणीची?
बरं, पहिले चिमणीची गोष्ट सांगतो आणि मग महत्वाच्या मुद्द्यावर येतो. गोष्ट सांग लवकर, मला गोष्टी करायला लय आवडते.
काका, मी एक चिमणीची गोष्ट सांगू का?
सांग, तूच सांग, म्हणजे या मोठ्या माणसाला समजेल.
एक घनदाट जंगल होतं आणि त्याला एकदा अचानक भीषण आग लागली. आगीच्या ज्वाला पसरायला लागल्या. धुरांच्या लोटांनी संपूर्ण जंगल व्यापलं जाऊ लागलं. सिंह, हत्ती, हरण, ससा, कावळा इत्यादी सर्व पशुपक्षी घाबरून एकामागोमाग एक पळू लागले. सर्व प्राणी आपापली सुटका करून घेण्याचा प्रयत्न करत होते. परंतु याच जंगलात एक छोटीशी चिमणी राहत होती. तिनेही भीषण आग पाहिली आणि तीही भयभीत झाली. पण पळून जाण्याऐवजी तिने काहीतरी वेगळं करायचं ठरवलं.
म्हणजे काय केलं तिनं?
मध्ये मध्ये बोलू नको रे, पहिले गोष्ट ऐकू दे.
ती जवळच्याच तलावाकडे उडत गेली. छोट्याशा चोचीत पाण्याचे दोन तीन थेंब घेतले आणि आगीच्या दिशेने परत निघाली. ते दोन तीन थेंब त्या प्रचंड उसळणाऱ्या आगीच्या ज्वालावर टाकले आणि पुन्हा ती त्या तलावाकडे गेली. चोचीत पुन्हा पाण्याचे थेंब भरले आणि पुन्हा आग विझवण्यासाठी परत निघाली. तिचं हे कृत्य पाहून जंगलातील इतर प्राणी तिला हसायला लागले. "अगं वेडे, एवढूशा थेंबाने ही मोठी आग कशी विझणार?" असं हत्तीनं तिला म्हटलं. त्यावर सिंह हसला आणि म्हणाला, "अगं चिमणे, तुझे हे सर्व प्रयत्न व्यर्थ आहे. का विनाकारण त्रास करून घेते स्वतःला? स्वतःच्या जीवनाचं बघ आणि पळून जा." पण चिमणीने काहीही न बोलता पुढे जाऊन चोचीतलं पाणी आगीवर टाकलं आणि पुन्हा पाणी आणायला परत जात असताना त्या हत्ती व सिंहाला म्हणाली.
हत्ती दादा, सिंह दादा, मला माहिती आहे की ही आग मोठी आहे. मला हेही मान्य आहे की माझे प्रयत्न सुद्धा खूप लहान आहेत. मला माहित नाही माझ्या प्रयत्नामुळे आग विझेल की नाही, पण मला हे नक्की माहित आहे की जेव्हा केव्हा याचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी माझं नाव आग विझवणाऱ्याच्या यादीत नक्की वर असेल. त्यामुळे जेवढी क्षमता माझ्यामध्ये आहे तेवढे प्रयत्न मी करत राहणार.
बापरे, चिमणी लयच बहादूर होती.
हो ना, तिचे हे वाक्य ऐकून काही प्राणी विचारात पडले. हळूहळू काही पक्षी आणि प्राणीही मदतीसाठी पुढे आले. सिंह, वाघ, कोल्हा, ससा, हत्ती सर्व प्राणी आग विझवण्यासाठी प्रयत्न करायला लागले आणि बघता बघता संपूर्ण जंगलाची आग आटोक्यात आली.
मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट समजली का? गोष्ट समजली आणि त्याचा अर्थही समजला. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते? तर कितीही मोठे संकट असले तरीही आपण आपले योगदान द्यायला हवे. कधी कधी छोट्याशा प्रयत्नानेही मोठे बदल घडू शकतात. प्रत्येकाचा थोडा थोडा प्रयत्न मिळूनही मोठी समस्या मिटवल्या जाऊ शकते. म्हणून मी एकटा काय करू शकतो असं न म्हणता, हातवर न करता आपण आपापल्या परीने नक्कीच काहीतरी केलं पाहिजे.
एकदम बरोबर, पटलं मला.
आता ही गोष्ट जर समजली असेल तर आपण आपल्या वाशिम जिल्ह्याबाबत विचार करू. आपला जिल्हा उलट्या बशीसारखा, ज्यामुळे इथं मोठी धरणं होऊ शकत नाहीत. वर काळी माती आणि खाली काळा पाषाण, ज्यामुळे भूगर्भात पाणी मुरवण्याला सुद्धा नैसर्गिक मर्यादा आहे.
तू म्हणतो ते एकदम बरोबर आहे.
आणि मग याचा परिणाम आपल्या इथं सिंचन फक्त 15% क्षेत्रावर आहे. संरक्षित सिंचनाची सोय तर अनेक शेतकऱ्यांकडे नाही. आणि मग याचा परिणाम आपल्या इथं उत्पन्न कमी, प्रति मानसी उत्पन्न कमी असल्यामुळे आपला जिल्हा मागास म्हणजे आकांक्षित जिल्हा म्हणून ओळखला जातो. हो ना, आपला जिल्हा लयच मागास आहे. आपला वाशिम जिल्हा कधीच पाणीदार होणार नाही किंवा आपल्या या वाशिम जिल्ह्यात काहीच नवीन गोष्ट होऊ शकत नाही असा आपल्यासारख्यांचा ठाम विश्वास असल्यामुळे आपण सर्वजण फक्त बग्याची भूमिका घेतोय, पारावर गप्पा मारतो आणि आहे त्या परिस्थितीत जगत राहतोय. हो ना, पण आपण काय करू शकतो? आतापर्यंत तर काहीच झालं नाही आणि आता पुढे काय होणार?
वाशिम जिल्ह्याचं काही खरं नाही.
काका, तुम्हाला माहित आहे का, आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी भुवनेश्वरी मॅडम 10 लाख जलतारा करून वाशिम जिल्ह्याला पाणीदार करणार आहे आणि त्यासाठी अहोरात्र झटत आहे.
जलतारा केल्यानं आपला जिल्हा पाणीदार होणार?
मले तर नाही वाटत असं काय होईल म्हणून. हे बघ गण्या, आपला वाशिम जिल्हा पुढे जाऊन पाणीदार होणार आहे का नाही हे मले पण माहित नाही, पण मला एक नक्की गोष्ट माहित आहे की आपल्या वाशिम जिल्ह्याचा जेव्हा इतिहास लिहिला जाईल ना, तर तेव्हा मात्र त्यामध्ये एक गोष्ट नक्की लिहिल्या जाणार आहे आणि ते म्हणजे
भुवनेश्वरी मॅडमचं नाव सर्वात वर असेल वाशिम जिल्हा पाणीदार करण्यात. त्यामुळे आमच्या शेतात पण आम्ही जलतारा केला.
बघ गण्या, एवढ्या छोट्या युगाला सुद्धा ही गोष्ट कळाली.
मला पण समजलं. मी पण आता माझ्या वावरात पहिले जलतारा करतो. पाणी वाढो किंवा न वाढो, पण ते वाशिम जिल्ह्याचा इतिहास लिहिला जाईल ना, तर त्याच्यासोबत वाशिम जिल्ह्याला पाणीदार करणाऱ्याच्या यादीमध्ये माय पण नाव असलं पाहिजे.
आपण आपल्या गावातल्या सगळ्या लोकांना समजून सांगू, आपलं नाही आपल्या गावाचंच नाव त्याच्यात असलं पाहिजे. खरोखर मला अभिमान आहे तुमच्यासारख्या मित्रांचा. आपलं गाव लय चांगलं आहे रे, फक्त कोणा आपल्याला सांगायची ते आपण करतोच. आपल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी मॅडमचे धन्यवादही मानायला पाहिजे आणि त्याला आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या लोकांनी साथ पण द्यायला पाहिजे.
युगा, तू ये पण धन्यवाद. ती गोष्ट मला एकदम पटली, माझ्या डोक्यात उजेडच पडला.
चला तर मग आपल्या गावात एकरी एक जलतारा करू
आणि आपल्या गावाला पाणीदार करू.